सांगली जिल्ह्यात काँग्रेस पक्षाच्या संघटनात्मक बांधणीसाठी ब्लॉकस्तरीय बैठका यशस्वीपणे संपन्न. अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय मल्लिकार्जुन खरगे व विरोधी पक्षनेते माननीय राहुल गांधी यांच्या आदेशानुसार तसेच महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या सूचनेनुसार संपूर्ण राज्यात काँग्रेस पक्षाच्या संघटनात्मक बांधणीसाठी व्यापक स्तरावर काम सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर सांगली जिल्ह्यामधील विविध ब्लॉक्समध्ये पक्ष संघटनेचा आढावा घेण्यासाठी नियोजित बैठका नुकत्याच पार पडल्या. सांगली जिल्ह्यासाठी नियुक्त निरीक्षक आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष रामहरी रुपनवर, निरीक्षक माननीय श्री आदित्य पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या बैठका पार पडल्या. सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या प्रमुख उपस्थितीत या बैठका आयोजित करण्यात आल्या होत्या. या बैठकीमध्ये सिकंदर जमादार उपाध्यक्ष, नंदकुमार शेळके, संदीप जाधव, संभाजी पाटील, अजित ढोले, अमित पारेकर, सचिन चव्हाण यांच्यासह जिल्ह्यातील विविध मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. त्यांनी संघटनात्मक आढाव्यात आपली मतं मांडली आणि कार्यकर्त्यांना संघटनेच्या बळकटीसाठी प्रेरित केले. पक्ष संघटनेची ताकद अधिक बळकट करण्यावर भर देत निरीक्षकांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. प्रत्येक कार्यकर्त्यांना गाव पातळीवर जनतेशी संपर्क वाढवावा, काँग्रेस पक्षाचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवावेत आणि सामाजिक प्रश्नांवर आवाज बुलंद करावा असं आवाहन त्यांनी केले. त्याचप्रमाणे केंद्र व राज्य सरकारच्या जनविरोधी धोरणांविरोधात ठामपणे आवाज उठवण्याची गरज त्यांनी अधोरेखित केली. काँग्रेस पक्षानं नेहमीच लोकशाही आणि सर्वसामान्य नागरिकांच्या हक्कासाठी लढा दिलाय आणि तो लढा अधिक जोमानं पुढे नेण्यासाठी प्रत्येक कार्यकर्त्यानं सज्ज राहावं असं आवाहन माननीय रामहरी रुपनवर यांनी यावेळी केले. पक्ष संघटनेस ताकद देण्याची गरज असून त्याच अनुषंगानं अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय श्री मल्लिकार्जुन खरगे, विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी काँग्रेस पक्षाच्या पक्ष संघटनेचा संपूर्ण अहवाल देण्यास सांगितले असून येत्या 10 दिवसात तो अहवाल पक्षनिरीक्षक देणार आहेत. या बैठकीमध्ये ब्लॉक अध्यक्ष, युवक काँग्रेस व महिला काँग्रेस पदाधिकारी तसेच स्थानिक पातळीवरील हजारो निष्ठावान कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. बैठका यशस्वी होण्यामध्ये जिल्हा काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचे योगदान उल्लेखनीय राहिलं. पक्ष संघटनेच्या मजबूत पायाभरणीसाठी हे दौरे आणि बैठका अत्यंत फलदायी ठरल्याची भावना अनेक कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे. आगामी काळातही अशाच प्रकारच्या बैठकीद्वारे पक्ष संघटनेची घडी अधिक भक्कम केली जाईल असा विश्वास या निमित्तानं व्यक्त करण्यात आला आहे.
फुटलं मग कोर्टात गेलो, कोर्टाने निर्णय दिला, आता देऊन उपयोग नाही, गेले की विधानसभा. आता नवीन विधानसभा आली, ह्याचा काही संबंध नाही. आता पक्षाने पण तर पण संसदेने केलेला कायदा सरकारने न्यायालय पाळत नाही. न्यायालय म्हणते माफ करा, मला माफ करा, मी रिटायर होतोय, जनते हो माफ करा, येऊ.